10-11 वाजेपर्यंत चालायचं. आता इथं पोलीस मारकडवाडीचं मतदान थांबवायला जेवढे पाठवलेले तेवढ्याने 8 तासात मतदान मोजून होतं. त्यामुळे माणसं जर तुमच्याकडे एवढी असतील तर कशाला मशीनच्या नादाला. आणि म्हणून आमचं सरकारला आणि निवडणूक आयोगाला आव्हान आहे की उद्यापासून ही ईव्हीएम रद्द करण्याची घोषणा करा, कारण जनतेच्या मनात शंका आहे. जनतेच्या मनात शंका आहे. आमचा विषय सोडून द्या, आम्ही राजकीय पक्ष आहोत, पण ज्यांनी मतदान केलं त्यांचंच तुमच्या ईव्हीएम वर जर शंका असेल तर जनतेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक गोरगरिबाला जे एक मत दिलंय त्या एका मताचा अधिकार टिकवण्यासाठी महाराष्ट्रात नव्हे भारतामध्ये या ईव्हीएम ऐवजी पुन्हा कागदावर मतदान घेण्याचं काम आपण सुरू करावं असं आव्हान मी निवडणूक आयोगाला करतो आणि मी माझे 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद पाटील साहेब.
यानंतर आपल्या सर्वांचे आधारस्तंभ देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब यांनी 6 डिसेंबर रोजी चैत्यभूमी येथून मेणबत्ती आणलेल्या आहेत. मारकडवाडीची माती डॉक्टर बाबासाहेबांच्या चरणी अर्पण केलेली आहे आणि येताना साहेबांनी तिथून हा दिवा आणलेला आहे. हा दिवा या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते प्रज्वलित होतोय आणि हा धगधगता अंधार संपूर्ण भारतामध्ये आपल्याला पोहोचवायचा आहे. या मारकडवाडीचा हा दिवा संपूर्ण भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जाणार आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये साहेबांचं स्वागत करायचं आहे. आता इथे थांबणे नाही. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शरदचंद्रजी पवार साहेब आप आगे बढ़ो, शरदचंद्रजी पवार साहेब आप आगे बढ़ो.
यांचे
धन्यवाद.
आत्ताच आपण विचार ऐकले ते जनता पार्टी जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते विजयदादा, किंवा सगळ्यांचे खासदार धैर्यशील पाटील, विद्याताई चव्हाण, आमदार रुपनवर, आमदार जानकर, श्रीयुत खरात, व्यासपीठावरचे सगळे अन्य सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, एका अत्यंत महत्त्वाच्या आणि सबंध देशामध्ये ज्याची चर्चा चालू आहे त्या प्रश्नाच्यासाठी आज आपण या ठिकाणी आलो. मी तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो की या महत्त्वाच्या प्रश्नाच्यासाठी सर्व देशाला तुम्ही जागा केलं. लोकसभेमध्ये धैर्यशील मोहिते आहेत, राज्यसभेमध्ये मी आहे आणि आम्ही गेल्या 2-3 दिवस बघतोय की तिथे खासदार देशाच्या अनेक राज्याचे आम्हाला भेटतात, ती दुसरी काही चर्चा करत नाही, तुमच्या गावाची चर्चा करतात आणि विचारतात की हे गाव आहे कुठं. हे सबंध देशातल्या समंजस शहाण्या लोकांच्या लक्षात आले नाही, ते या गावकऱ्यांच्या लक्षात कसं आलं? आणि तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन आज देश करतोय, याचा आनंद आम्हा सगळ्यांना आहे. हे घडलं कशातलं? परवा झालेली निवडणूक आणि त्या निवडणुकीतून निकाल लागतात, लोक निवडून येतात, कधी पराभव होतो, काही तक्रारी येतात, नाही असं नाही. पण सबंध देशाला, सबंध राज्याला निवडणुकीच्या संबंधीची आस्था ही असताना त्यांच्या मनात शंका काय येते? याचा अर्थ